नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आली आहे एक वेगळी रेसिपी. तुम्हाला दिसतच असेल, शेरण्या, ह्या शेरण्या आहेत आणि तुरीचे सोले, शेरण्या आणि तुरीचे सोल्याची भाजी बनवणार आहे मी, ती सुद्धा गावाकडच्या स्टाईलमध्ये. आणि ही गावाकडे खूप केल्या जाते ही भाजी, तर त्या स्टाईलमध्ये मी आज बनवणार आहे. तर हे फ्रेश शेरण्या आहेत, ह्या गावाकडच्या म्हणजे माझ्या बाबांच्या शेतातल्या आहेत. आणि लसणाची पात घेतलेली आहे मी, तीसुद्धा फ्रेश आहे. तुरीचे सोलेसुद्धा फ्रेशच आहेत. तर बघूयात आपण त्याची रेसिपी. शेरण्या ह्या चिरून घेतलेल्या आहेत मी, एका शेरणीचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला कडकडीत उकळून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी, पाण्यामध्ये टाकून घेऊयात. पाणी गरम होतंयच आता, तर यामध्ये शेरण्या अशा घालून द्यायच्या आहेत. मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि मिठाच्या पाण्यामध्ये उकळी येऊन घ्यायची आहे याची आणि झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची. शेरण्यांना उकळी येते तोपर्यंत तुरीचे सोले भाजून घ्यायचे तव्यावरती. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी आणि त्यावरती आपल्याला सोले हे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी खायला सुद्धा. गावाकडच्या ज्या सगळ्याच रेसिपी आहेत ना, त्या खूप छान म्हणजे खायला खूप वेगळ्या लागतात. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक छोटंसं कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर सोले आता हे भाजून घ्यायचे छान, अगदी खमंग, मीडियम गॅसवरच भाजायचे ते. शेरण्याला उकळी आलेली आहे. तुरीचे सोले भाजतायत तोपर्यंत उकळीमध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि ही हळद नेहमी जेव्हा उकळी येणार तेव्हाच घालायची. तर आता परत आपण हळदीच्या पाण्यामध्ये सुद्धा याला शेरण्यांना उकळू देऊ थोडा वेळ, 5 मिनिटं अजून. तुरीचे सोले भाजून मी काढून घेतलेले आहे एका प्लेटीमध्ये आणि हे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे. अद्रकचे तुकडे घेते मी 2-4. लसण घेतलेला आहे, हा गावरान लसण आहे, लसणाची पात.
आणि यामध्ये थोडासा कोथिंबीर घालायचा आपल्याला, घेतलेला आहे.
जाडसर काढून
थोडं जाडसर ठेवायचं आहे, हे जास्त बारीक करायचं नाही. हे जे मिश्रण आहे थोडं जाडसर ठेवायचं आहे तुरीच्या सोल्यांचं. तुम्ही बघू शकता मी जाडसर ठेवलेलं आहे. अगदी हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे मिक्सर जारमध्ये. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅस बंद केलेला आहे मी आणि याला उकळीसुद्धा आलेली होतीच. आता या शेरण्या पाण्यामधून काढून घ्यायच्या आहेत झाऱ्याच्या साहाय्याने. जास्त 5 उकळी आल्याच्या नंतर झाकण ठेवून द्यायचं आहे गॅस बंद करून. 5-1 मिनटं झाकण बंद करून ठेवायचं आहे पाण्यामध्येच आणि नंतर काढून घ्यायचे आहेत ह्या शेरण्या. फोडणीसाठी तेल गरम करायला घातलेलं आहे मी पातेल्यामध्ये. गॅसची फ्लेम कमी करायची. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि छान फुटल्यानंतर, जिरे मोहरी फुटल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि छान लालसर रंग येईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आपल्याला. कांद्याचा रंग हा थोडासा चेंज झालेला आहे आणि आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे वन बाय वन. तर हळद घेते मी, थोडीशीच हळद घेते कारण शेरण्यामध्ये आपण उकळीसाठी हळद टाकली असल्यामुळे हळद यामध्ये कमी घ्यायची आहे. फोडणीमध्ये तिखट घ्यायचं आहे, तर तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पण मी इथे 1 चमचा तिखट घालते. आणि यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे मी मीडियम आकाराचा चिरून, तो घालायचा आहे. आणि याला आता होऊ द्यायचं आहे थोडा वेळ, तेल बाजूला होईपर्यंत. तेल हे थोडं बाजूला व्हायला लागलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा चमच्याने जर दाबलं तर बारीक होते. तर इथे थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे. तर गरम मसाला घेते मी, तुम्ही कुठलाही गरम मसाला या भाजीला घालू शकता.
आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, थोडंसं घालायचं अगदी. आणि परत आता तेल सुटेपर्यंत आपण हे होऊ द्यायचं आहे, तेल बाजूला होईपर्यंत. बघूया तेल बाहेर आले का. तर तुम्ही बघू शकता तेल हे सुटलेलं आहे भाजीला. तर यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं तुरीच्या सोल्यांचं जे वाटण आहे ते घालायचं आहे यामध्ये. आणि मी तुरीच्या सोल्यांचं सर्व वाटण घालून घेतलेलं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकजीव करायचं आहे. आणि लगेचच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्येच मी पाणी घालून घेते. आणि आता यामध्ये क्वांटिटीनुसार पाणी घालायचं आपल्याला. आता हे परत आपण हे असंच शिजून घ्यायचं आहे थोडंसं. आणि नंतर साईडला मी गरम पाणी करायला ठेवते, ते पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये आता गरम गरम पाणी घालायचं आहे. थोडंसं कोमट कोमट पाणी घातलं आहे मी, त्याला उकळी येऊ द्यायची आहे छान. आणि उकळी आल्याच्या नंतर जे शेरण्या घेतलेल्या होत्या उकडून त्या घालायच्या उकळीमध्ये. तर त्या झाकण ठेवून उकळी आणून घेऊया याला. तर छान उकळी आलेली आहे भाजीला. अशीच 2-3 मिनटं ही भाजी उकळून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून त्यामध्ये ह्या उकडलेल्या शेरण्या घालून घ्यायच्या आहे. शेवटी घालायच्यात, कारण आपण उकडून घेतलेल्या असल्यामुळे त्या लवकर म्हणजे शिजल्या जातील, लवकर गाळ होतील त्या, त्यामुळे शेवटी घालायच्या आहे. फोडणी जेव्हा भाजीला उकळी येते, कड येते, तेव्हा शेरण्या घालायच्या या पद्धतीने. आणि आता छान अगदी मंद आचेवर भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि नेहमीप्रमाणेच कोथिंबीर हा गॅस बंद केल्याच्या नंतर घालायचा आहे. तर याला उकळी येऊ देऊ आपण 2-3 मिनटं. भाजीला छान उकळी आलेली आहे.
आणि घट्टपणासुद्धा आलेला आहे भाजीला. तर ही थंड झाल्यावर अजून थोडी घट्ट होणार. खूप छान लागते ही भाजी. आणि आता यावरती वरतून कोथिंबीर घालायचं आहे आणि गॅस बंद करून झाकण ठेवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.